साहेब, मोहोळ मतदारसंघातून आपण राष्ट्रीय मतदारसंघातून अपक्ष म्हणून इलेक्शन लढवलं, पण प्रकार असा घडला गेला, वीस तारखेला ज्या ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी पहाटेच्या रात्री तीन वाजता एक दोन तीन मुलं चौदा मोबाईल घेऊन युपी बिहारचे होते असं म्हणजे युपीचे आहेत म्हणून अनोळखी समज म्हणून कळलं की ते स्ट्रॉंग रूमच्या काय अंतरावर बसून त्यांचं काय तर म्हणजे चुकीचा प्रकार चालला होता. माझे नगराचे रमेश बारसकर साहेबांनी त्यांना पकडलं रात्री तीन वाजता, की काय चालू आहे काय चालू आहे. त्यांना उत्तर देता येईना, गाड्या नंबर प्लेटच्या विदाऊट नंबर प्लेटच्या गाड्या होत्या आणि त्या अनोळखी होती, त्यांना बोलता येईना. म्हणजे तिथून काय तर पी आयला फोन लावला वाटते, नंतर पोलीस स्टेशनला त्यांना हजर केलं, ते मोबाईल जमा केले, सगळा काय काय प्रकार झाला. मी पी आयला फोन लावला ती बातमी बघून की साहेब काय प्रकार आहे, हे असे चौदा मोबाईल चौदा टेबल असतात मतमोजणीला, सापडले चौदाच मोबाईल आणि ते सगळे युपीचे आहेत, तेवढ्या रात्री तिथं काय करतात? मग साहेब म्हणले त्यांची मी माहिती घ्यायला लागलो, नक्की काय प्रकरण आहे. मी पुण्याला इकडे तिकडे फोन लावून सायबरला ह्याला त्याला मी बोलवून घेतलोय आणि काय प्रकार आहे मी बघालो. पण त्याच्यानंतर काय कारवाई झाली नाही म्हणून आम्हाला कळलं किंवा काय झालं आम्हाला माहित नाही. आमचा ठाम आरोप आहे की त्या दिवशी ज्या पोलिसांना पोलिसांमध्ये ह्या आरोपींना जेव्हा हजर केलं गेलं, जे कोण अनोळखी लोक होती त्यांच्यावर काय कारवाई झाली किंवा ती कारवाई दाबली गेली का, किंवा कुठल्या कारणास्तव त्या बाजूला ठेवून ते राजकारण झालं का, का कुठल्या राजकीय नेत्याचा तिथल्या मोहोळमधल्या कुणाचा फोन येऊन ते दाबलं गेलं का, त्याच्यावर का कारवाई झाली नाही किंवा का, काय कारवाई झाली जी मोहोळच्या जनतेसमोर व सोलापूरच्या जनतेसमोर यावं, ह्याच्यासाठी मी आत्ताची प्रेस कॉन्फरन्स घेतली. जसं मी निवेदन कलेक्टर आणि आता एस पी ऑफिसलाही द्यायला चाललोय.
तुमचं म्हणणं आहे की बाबा ते ईव्हीएम हॅक करत होते.
हो शंभर, मी काय म्हणतो साहेब, जर तसं काय प्रकार झाला नसेल तर कारवाई करा ना. परवा जयंत पाटील साहेबांनी बी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितली कारवाई काय केली नाही. मग आमचं हे पण म्हणणं आहे, ज्यांनी पकडलं बारसकर साहेबांनी ते पण काय गं बसले, जे कोण होते तर ज्यांनी पकडले त्यांनी दुसऱ्या दिवशी माजी नगराध्यक्ष का गं बसला, कारवाई का झाली नाही, हे पण बघणं गरजेचं आहे. आम्हाला काय त्यातला प्रकार माहिती नाही, तो लोकांसमोर येणं उघडीस होणं गरजेचं आहे. ह्याच्यासाठी मी आता प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे.
तक्रार दाबा दाराला पण दाबण्यात आलं असं म्हणून.
हो शंभर टक्के सर, कारण त्या जोपर्यंत काय एक तर उलगडा व्हायला पाहिजे की बाबा तसा काय प्रकार नव्हता, किंवा एक तर असं कारवाई व्हायला पाहिजे की हे तसाच काय तर प्रकार होता ईव्हीएम हॅक वगैरे करण्याचा, काय तर कळू द्या ना जनतेला, तो प्रकार तसाच दाबला गेलाय. काय माझा प्रकार तुम्हाला सांगायला सांगतो, ज्या वेळेस मी इलेक्शन लढलो महाविकास आघाडीकडून मी तिकीट मागितलं गेलं, पंचवीस तारखेपर्यंत तिकिटाचा खेळ चालला गेला आणि शेवटीला ते तिकीट काय आपल्याला मिळालं नाही, सिद्धिताई कदमला तिकीट मिळालं गेलं. त्यावेळेस आपण ठरवलं की जाऊ दे एका मुलीला तिकीट मिळालं, प्रणितीताईसारखं आम्ही समजून आणि माघार घ्यायचं आम्ही ठरवलं होतं. परत एका रात्री त्या तिकिटाचा काळा बाजार करून त्या खरेला तिकीट दिलं गेलं. ठीक आहे, ती त्यांच्या पक्षाचा विषय, आम्ही काय त्यात बोलू शकत नाही, आपल्याला ते तिकीट मिळालं नाही. पण त्या प्रकार असा गेला गेला, माझं सर्वांना सांगणं आहे मोहोळमधील जनतेला आणि सगळ्यांना, काय लोकांनी असं सांगितलं की बाबा या साहेबांनीच उभा केलंय का, किंवा त्या आमदार कोण माने त्यांनीच उभा केलंय का. साहेब, मला एक सांगा, जर कोण मला उभा केला असतं तर एवढं मी अपक्ष तेवढ्या ताकदीने लढलो असतो का? आणि विचार करण्याची गोष्ट आहे, ज्यावेळेस मला अपक्ष लढला कोण पाठिंबा दिला का म्हणून सांगतात किंवा कोण उभा केला का म्हणून सांगते, तर यशवंत मानेचा हा जो मुद्दा आहे, जो जातीचा दाखला होता जो त्यांनी सबमिट केला, त्याच्यावर सगळ्यात जास्त बाईट मी दिला, सगळ्यात जास्त मुद्दा मी उचलला. दोन वेळा निवडणूक अधिकाऱ्याला भेटलो की बाबा हे जातीचा दाखला चुकीचा आहे, त्याच्यावर ऍक्शन घ्या, यांची उमेदवारी रद्द करा. सगळ्यात बाईट मी दिल्या, प्रेस कॉन्फरन्स मी घेतल्या गेल्या, तर मी सगळ्यात जास्त मग यशवंत मानेवर हल्ला केला असता का त्याची उमेदवारी रद्द करा म्हणून? हे पण लोकांना सांगणं गरजेचं आहे. अपप्रचार झाला गेला, लोकांची दिशाभूल करण्यात आली, ठीक आहे, त्यात त्यांना यश मिळालं. नंतर दुसरी गोष्ट सांगतो, ज्यावेळेस मला तिकीट मिळालं गेलं ना त्यावेळेस जरांगे पाटलांची जी उमेदवारी होती ते राजरत्नदादा आंबेडकर, सज्जद नोमानी साहेब आणि जरांगे दादा साहेबांची जी निवडणूकला उमेदवार उभा करायचं त्यांचं जे ठरलं होतं, त्यात असं ठरलं होतं की आपण एक वीस तीस जागा लढवायच्या. आणि त्यात ज्यावेळेस मोहोळ मतदारसंघाचं नाव आलं तर त्या मोहोळ मतदारसंघामध्ये रॉकी बंगाळे हे नाव स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेऊन राजरत्न दादांनी सांगितलं. मग त्याच्यानंतर असं ठरलं गेलं की इलेक्शन लढवायचं नाही. मग लढवायचं नाही म्हणताना सगळ्या लोकांनी काय अर्ज काढून घेतले, काय लोकांनी ठेवलं. मग आम्ही अर्ज ठेवला होता. मग राजरत्न दादांनी सांगितलं प्रेस कॉन्फरन्स रॉकी बंगाळेने अर्ज ठेवला तर आपण त्यांना ताकदीने ताकद देऊ आणि ती सीट कशी निवडून याच्यासाठी आपण प्रयत्न करू. मग मला तुमच्या सगळ्यांना एक सांगायचं आहे, जर जरांगे दादा पाटलांचा जर मला आशीर्वाद नसेल तर साहेब तुमच्या सगळ्यांना माहिती, ज्यावेळेस आपण पेपरचे ॲड किंवा पेपर बॅनरबाजी किंवा पॅम्पलेट छापतो, दिव्य मराठी म्हणा, लोकमत म्हणा, पुण्यनगरी म्हणा, या सगळ्या पेपरला माझे ॲड आले गेले, तर ते अधिकृत कशी काय झाली गेली हे पण बघणं गरजेचं आहे ना साहेब. जोपर्यंत आंतरवाली सराटीतून परमिशन येत नाही तोपर्यंत ॲड अधिकृत होत नाही ना साहेब. हे अधिकृत कशी काय झाले? काय तर मला आशीर्वाद आहे म्हणून अधिकृत झाले ना. फक्त काय प्रकार केला गेला साहेब, त्या लोकांनी विरोधकांना विरोधकांनी जनतेची दिशाभूल केली आणि अपप्रचार करण्यात त्यांना यश आलं. पण ठीक आहे, यावेळेस यश आलं असेल, पुढच्या वेळेस आम्ही सोडणार नाही.
जिल्हाधिकारी म्हण जिल्हाधिकारी म्हणतात ईव्हीएम मध्ये कनेक्टिव्हिटी नाही, हॅक होऊ शकत नाही, त्याला वायफाय वगैरे काय कनेक्टच होऊ शकत नाही, तर कसं हॅक होऊ शकत?
साहेब. मी काय त्यातला जास्त तज्ञ नाही. एकच प्रश्न केलाय नाना पटोले साहेब म्हणा किंवा सगळ्यांनी, विरोधकांनी किंवा जनतेने, ते शहात्तर लाख मतं जी वाढली गेली कशाच्या जोरावर वाढली गेली, कसे वाढले गेले, त्याचे व्हिडिओ दाखवा, त्याचे पुरावे दाखवा, काय एवढाच प्रश्न आहे. आणि आमचाही प्रश्न तीच आहे. काय मला काय त्या ईव्हीएम मधला जास्त नॉलेज नाही. माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आजचा हेच आहे की जी लोक सापडली होती चौदा मोबाईल सहित अनोळखी रात्री तीनला, कंपनीची लोक तीनला रात्री साहेब फिरू शकत नाही, थांबू शकत नाही, त्याची कारवाई काय झाली हा एकच माझा महत्वाचा प्रश्न आहे.
कशी कशी वाढली मतं तुम्हाला काय कशी वाढली म्हणायला?
हेच ह्याच्यासाठीच प्रेस घेतलोय साहेब मी, की हे आम्हाला दाखवा काय कारवाई झाली, आम्ही खरंच हारलोय का ईव्हीएम मुळे हारलोय, हे बघण्यासाठीच आजची प्रेस आहे साहेब.